Welcome to Rashmi's rasoi. आपण नेहमीच फणस पोळी किंवा फणसाची भजी, फणसाची भाजी खात असतो, पण आज मी तुम्हाला पिकलेल्या फणसाचे वडे किंवा पिकलेल्या फणसाच्या घाऱ्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. फणसाचे वडे बनवण्यासाठी एक वाटी आपण फणसाचे हे गरे काढून घेतले आहे, त्यातल्या बिया वगैरे काढून घेतलेत आणि पिकलेलाच फणस वापरायचा आहे. एक वाटी गूळ वापरणार आहोत, एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा, चिमूटभर हळद, अर्धा चमचा वेलची जायफळ पूड आणि पाव चमचा मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हे फणसाचे गरे आणि गूळ आहे ना मिक्सरला थोडं फिरवून घेते, म्हणजे ह्या फणसाच्या गऱ्याची पेस्ट तयार होईल. तुम्ही बघू शकता छान अशी ही फाईन पेस्ट आपण तयार करून घेतली आहे. आता वडे बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा एवढं तूप घ्यायचंय. तूप पण अगदी व्यवस्थित मेल्ट होत आलं आहे, थोडंसं पसरवून घेऊया. आता आपण ही फणसाचे गरे आणि गुळाची जी पेस्ट तयार करून घेतलेली ती ॲड करूया. थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवते. हाय फ्लेमवर अगदी थोडंसं आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता गूळ आणि फणसाच्या गऱ्याची पेस्ट छान एकजीव झाली आहे. अगदी पाव चमचा एवढी हळद घालणार आहोत. कलरसाठी आपण ही हळद वापरतोय, म्हणजे वड्यांना छान कलर येतो. पाव चमचा मीठ घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. आता आपण ह्याच्यामध्ये रवा घालणार आहोत. पाववाटी रवा आहे, रवा देखील छान एकजीव करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे तांदळाचं पीठ ॲड करते. वाटीभर तांदळाचं पीठ आहे, अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा चमचा वेलची जायफळ पूड. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करायचं आहे. लक्षात ठेवा, या स्टेजला जेव्हा पीठ ॲड करतो ना तेव्हा गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची आपल्याला. छान पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
पीठ अगदी व्यवस्थित आपण एकजीव करून घेतलं आहे त्या मिश्रणामध्ये. आता हे पीठ एका ताटामध्ये काढते आणि थोडंसं गार झालं ना का हे मळून घेऊया. पिठाला हात लावू शकतो असं हे पीठ गार झालं आहे. एका बोलमध्ये पाणी घेतलं आहे. थोडंसं असं हाताला पाणी लावून घ्यायचा आणि हा पिठाचा गोळा छान एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. गरज लागेल तसं खूप पाणी घ्यायचं नाही, कारण का गूळ आणि आपल्या फणसाच्या गऱ्यांचा चीक तर होताच, त्यामुळे अगदी गरज लागेल तसंच हे आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. हे बघा, अगदी व्यवस्थित आपण पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. आता हा एका बोलमध्ये ठेवूया. हा एक बोल घेतला आहे. ह्या बोलमध्ये हे पीठ आहे ना व्यवस्थित असं आपण थोडंसं असं बोटांनी ना त्याला पसरवून घ्यायचंय. थोडंसं पाणी ह्याच्यावर शिंपडूया, कारण का रवा पण आपल्याला तो फुलायला हवा म्हणून. आणि आता हे झाकून तासभरासाठी आपण हे पीठ असंच थोडं सेट करण्याकरता ठेवणार आहोत. एक तास झाला हे पीठ आपण झाकून ठेवलं होतं. आता व्यवस्थित हे पीठ एकजीव करून घेऊया. एका बोलमध्ये मी काढून घेते. व्यवस्थित एकजीव करून घेऊया हे पीठ. पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता आपल्याला लहान मोठे जसे वडे हवे त्या आकाराचे आपण हे गोळे करून घेऊया. एक एक करून सर्व पेढे हे बनवून घेतले आहेत. आता ह्याचे वडे थापून घेऊया. वडे थापण्याकरता मी एक चांगल्या क्वालिटीची ही प्लास्टिक बॅग घेतली आहे. तुम्ही तेलाची पिशवी देखील यूज करू शकता किंवा जर केळीचं पान असेल ना तुमच्याकडे तर ते वापरलं तरी चालेल. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे ह्याला. आता हा एक पेढा आपण घेऊया.
अगदी व्यवस्थित असा मधोमध ठेवायचा आहे. ही एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटनी व्यवस्थित असं ना प्रेस करून घ्यायचं, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने हे वडे आपल्याला थापता येतात. हे बघा किती सुंदर गोल असे आपले हे वडे तयार झाले आहेत आणि अगदी इझिली पण निघतात. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, आपल्या पुरी एवढेच आपण हे वडे थापून घेतले आहेत. आता लगेचच मी पाच ते सहा वडे बनवून घेते आणि मग फ्राय करायला घेऊया. हे बघा एक एक करून सर्वच वडे मी थापून घेतले आहेत. आता लगेचच हे फ्राय करायला घेऊया. तेल पण छान तापलं गेलंय. आता एक वडा आपण तेलावर सोडूया. हे बघा आपला वडा छान फुगला गेला. आता ह्याला पलटून घेणार आहोत. आणि वडा तळताना लक्षात ठेवा, खूप उलटपालट करायचं नाही, एकदाच फक्त पलटून घ्यायचं आहे, नंतर काढून घ्यायचा. तीस सेकंडसाठी एक बाजू आपली ही तळून झाली आहे. आता लगेचच हा वडा आपण काढून घेऊया. तोपर्यंत दुसरा वडा मी तेलामध्ये सोडते. तेल व्यवस्थित असं निथळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता सुंदर असा आपला फणसाच्या गऱ्यांचा वडा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व आपले हे फणसाचे वडे तयार झाले आहेत. हा शेवटचा वडा पण तेलातनं काढून घेते. थोडंही तेल आपलं खराब झालं नाही किंवा वडा तुटला फुटला काहीच नाही. अगदी आपण भोपळ्याच्या घाऱ्या बनवतो ना, सेम त्याच पद्धतीने आपण हे फणसाचे वडे किंवा फणसाच्या घाऱ्या तयार केल्या आहेत. आता तयार झालेल्या ह्या फणसाच्या घाऱ्या किंवा फणसाचे वडे आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तयार झालेले फणसाचे वडे किंवा फणसाच्या घाऱ्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल अगदी सोप्या पद्धतीने थोडेही तेलकट न होता हे आपले वडे तयार झाले आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या फणसाच्या घाऱ्या किंवा फणसाच्या वड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हा सीझन संपण्या अगोदर एकदा तरी हे फणसाचे वडे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे फणसाचे वडे कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फणसाच्या वड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.